देखिए वैसा तो कोई कारण नहीं था और जो स्थितंत्र होता है हमेशा होता रहता है वो हिसाब से मैं जहाँ भी जाके आए अनुभव लेके वापस में मेरे घर में आ गया हूँ और अनुभव लेने के बाद ये पार्टी को जितना भी लाभ हो सके वो देने का मैं कोशिश लो सब लोग सब, सब लोग को बुलाऊंगा मैं जितने भी लोग मेरे साथ बहुत सारे लोग आने वाले हैं और क्या काम अध रिपब्लिकन एकता जो है बननी चाहिए अब तक बन नहीं रही है वो बननी चाहिए इसके लिए मेरा काम पहले से शुरू है वो पूरा करना है इलेक्शन में किस तरीके से काम तो इलेक्शन में जो आदेश रहेगा पार्टी का वो सबसे काम होगा खबरकर है रिपब्लिकन सड़क ऐसी अत्यंत झूले जानते नेता है कार्यकर्ते हैं रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यापासून ते आमच्या सोबत होती पण मधल्या काळामध्ये आपण जसं विचारलं प्रवास हा अनेक ठिकाणी कधी इकडे तर कधी तिकडे तर कधी तिकडे हे अनेक वेळा झालेल्या पत्रकारांनी ज्या संख्या केल्या कधी काय कधी काय त्या सगळ्या त्यांच्या ह्या सगळ्या झालेल्या आहेत परंतु नुकताच आठवले साहेब अमेरिकेला गेलेत अमेरिकेला जाण्यापूर्वी ते काकासाहेब साहेब सह कुटुंबासह गेल्या आठवड्यामध्ये आठवले साहेबांना भेटण्यासाठी दिल्लीला गेले दिल्लीला त्यांनी विनंती केली की या सगळ्या घडामोडींमध्ये माझ्या काही चुका झाल्या आहेत त्या चुका मला या वेळेला माफ करा आणि इथून पुढे मला दूर सुधारण्याची संधी द्या आणि बाबासाहेबांचा मुलचा रिपब्लिकन पक्ष आहे तो तुम्ही चालवता आठवले साहेब त्या पक्षामध्ये मला पुन्हा संधी द्या असा काका आणि त्यांच्या कुटुंबाने आठवले साहेबांना विनंती केली आठवले साहेबांनी ताबडतोब मला मातेकर साहेब शेतार कासारे आणि श्रीकांत मलेरो यांना फोनवर चर्चा केली आणि या समर्भामध्ये काकांना आपण त्यांच्या विनंतीनुसार त्यांची शेवटची चूक समजून त्यांना आपण पक्षात देत आहोत आणि त्यांचं ताबडतोब पक्षामध्ये जुनं जे पद आहे ते त्यांना त्यांचा परत म्हणजे पदासंदर्भामध्ये कार्यकर्त्यामध्ये अनेक संभ्रम आहेत मला माहिती आहे एकदा पक्ष सोडून गेलेल्या तेच पद द्यायचं की न द्यायचं त्याच्यामध्ये दे बरासा हे असो कारण दुसऱ्या पक्षात गेलेल्यांना खरं म्हणजे पक्ष माफ करत नाही परंतु आठवले साहेबांनी मोठ्या मनाने सांगितलं की आपण काकांना पुन्हा पूर्वीचं राष्ट्रीय पद देऊ आणि त्यांचा त्यांची चूक जरी असते त्याचा आपण सन्मान करून त्यांची त्यांची माइंड त्यांची नीती त्यांच्यापाशी आणि आपण आपलं पक्ष चालवतोय आपलं आपलं आपली नीती आपल्यापाशी त्यामुळे काकांना उदार मनाने आठवले साहेबांना माफ करून रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश दिला आम्हाला सगळ्यांना आठवले साहेबांनी अमेरिकेहून फोन करून सांगितलं की का आपण तो पत्रकार परिषद घेऊन काकासाहेब खांबाळकर यांना रिपब्लिकन पक्षामध्ये सर्वांमध्ये प्रवेश देण्यात यावा आणि त्यांना आठवले साहेबांच्या सूचनेनुसारच राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्तीसुद्धा आज या पत्रकार पक्षामध्ये जाहीर करण्याचं आठवणी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आज त्यांची जाहीर घोषणा आम्ही सगळ्यांच्या मध्ये या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे त् काकांनी आता रिप्लिक पक्षामध्ये पुन्हा सांगण्यास आयोग लाइक like कीजिए सब्सक्राइब कीजिए और शेयर कीजिए बेल आइकॉन का बटन दबाना ना भूलिए और देखते रहिए लंत्रानी न्यूज लाइव